तर बघा, काय सूचना, काय परिपत्रक, याच्यात काय म्हटलेलं आहे. विषय सोलापूर जिल्ह्यातील बोगस TET अपात्र शिक्षकांच्या नेमणुकीबाबत तात्काळ कारवाई करण्याबाबत. सोलापूर जिल्हा प्राथमिक आणि खाजगी माध्यमिक विभागात बोगस 7800 शिक्षकांची नियुक्ती झाल्याची माहिती उपलब्ध आहे. खाजगी माध्यमिक शाळांमधील अनेक TET अपात्र शिक्षक आर्थिक व्यवहार करून शासनाच्या निधीचा गैरवापर करत आहे. हे शिक्षक शासनाचा फायदा घेत असून यामुळे शिक्षण क्षेत्राची प्रतिमा धोक्यात आली आहे. आपण यावर त्वरित लक्ष घालावे आणि प्राथमिक माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन निर्देश देऊन सोलापूर जिल्ह्यातील अशा बोगस शिक्षण नेमणूक रद्द करण्यात यावी. याशिवाय दोषीवर योग्य ती कारवाई करून मुलांच्या आयुष्याशी चालू असलेला खेळ व शासनाच्या निधीचा गैरवापर रोखण्यासाठी कठोर उपाययोजना आखाव्यात, अशी विनंती संदर्भित पत्रान्वये करण्यात आली आहे. तेव्हा आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांमधील TET धारक शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून बोगस TET प्रमाणपत्राच्या अनुषंगाने अहवाल या कार्यालयात 2 दिवसात सादर करावा, असं शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी लिहिलेलं पत्र आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.